क्षेत्रातच इथे आलेले आहेत. तर अ, त्यांना ह्या गोष्टीचा नक्कीच अ, गंध आहे की इतके वर्ष शिक्षण सेवेमध्ये घालवल्यानंतर आज आपण अ, लहान मुलांसारखेच वा- वागत असतो, कारण त्या मुलांबरोबरच चोवीस तास घालवायचे असतं. तर याच निमित्ताने आमचा कवी मित्र, ज्याला आम्ही प्रेमाने अ, प्रेम कवी म्हणतो, असा आमचा अ, विक्रांत लाळे इथे आहे. तर विक्रांतला मी विन- विनंती करणार आहे की त्याने आपल्यासमोर यावं. वि- विक्रांत एका खाजगी अ, आस्थापनेमध्ये नोकरी करतो आणि स्वप्न गुंफण नावाने त्याचं फेसबुकवरती पेज आहे. आम्ही अ, मी, विक्रांत आणि रवींद्रला पाटील असे तिघं मिळून कवितांचा गारवा म्हणून एकत्र एक कार्यक्रम करत असतो. कधीतरी अ, तुमच्या कॉलेजमध्ये पण सर करायचं आहे, तर अ, बघूया कशी कधी वेळ मिळतो, संधी मिळते. तर अ, ऐकूया आज अ, विक्रांत अ, आपली शिक्षकांची आठवण काय म्हणतोय.
नमस्कार. थोडा आवाज बसलाय, सं- सांभाळून घ्या. अं, विषय आहे, कवितेचं शीर्षक आहे आठवण शिक्षकांची. आज सगळे बाल अं, सवंगडी आले आहेत, त्यानिमित्तानं आम्ही आठवण करून देतो शिक्षकांची. मला अजूनही आठवते शाळेतील मस्ती आणि तिथे काढलेल्या अनेकांच्या खोडी. मला अजूनही आठवते शाळेतील मस्ती आणि तिथे काढलेल्या अनेकांचे खोडी. अजून देखील आठवतात ते सारे शिक्षक आणि त्यांची आम्हाला शिकवण्याची गोडी. सोबत धपाटा आठवतो वारगंडी मॅडमचा, सोबत धपाटा आठवतो वारगंडी मॅडमचा आणि आठवते सूर्यवंशी सरांची वेताची छडी. घेतली जर सुट्टी कुणी चुकून तर हजेरी वेळी जाधव मॅडमच्या प्रश्नांनी भरायची धडधडी. आज कुणी डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर तर कुणी व्यापारी, सोबतीला आहे बंगला गाडी. आज कुणी डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर तर कुणी व्यापारी, सोबतीला आहे बंगला गाडी. आणि कुणी बँकेचा मॅनेजर, कुणी कलाकार, तर कुणाच्या प्रगतीने पडलेली आहेत सर्वांना कोडी. खरेच या शिक्षकांनी बरोबर ओळखलेली तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांची वैचारिक नाडी. खरेच या शिक्षकांनी बरोबर ओळखलेली तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांची वैचारिक नाडी. त्यांच्याबद्दल मनामध्ये आहे नितांत आदर, त्यांच्याबद्दल मनामध्ये आहे नितांत आदर आणि सोबतीला अजूनही त्यांची भीती थोडी. गणित, भूमिती, विज्ञान, इतिहास, भूगोल, गणित, भूमिती, विज्ञान, इतिहास, भूगोल, संस्कृत आणि हिंदीला होती मराठीची जोडी. खरेच अजून आठवतात ते शिक्षक, खरेच अजून आठवतात ते सारे शिक्षक आणि त्यांची आम्हाला शिकवण्याची गोडी आणि त्यांची आम्हाला शिकवण्याची गोडी. धन्यवाद.